आमची मागणी अशी आहे, हे जे दोन आरोपी आहेत विजय विजय आणि ते खटोळकर, ह्या दोघांना पण अटक करण्यात यावी आणि त्यांनी जे कृत्य केलेलं आहे ना, खरोखर बीड जिल्ह्यासाठी ते लाजिरवाणं आहे आणि महिला म्हणून आम्हाला तर इतकी लाज वाटायली ना, त्यांनी त्या मुलींचे नग्न व्हिडिओ घेतलेले आहेत. त्यांच्यावर जेव्हा जेव्हा त्यांना पाहिजे बरं का, गेल्या एक वर्षापासून हे प्रकरण चालू आहे, त्यांना जेव्हा जेव्हा पाहिजे तेव्हा तेव्हा त्या मुलीचा वापर त्यांनी केलेला आहे. आणि खरोखर त्या मुलीचं मुलीनं डेअरिंग करून ह्यांच्या विरुद्धात जे इथं तक्रार दाखल केली तिचं आम्ही अभिनंदनच करतो. तिचं नाव आम्ही कुणालाच सांगणार नाहीत. तिचे पालक थोडेसे नर्वस झालेले आहेत की आमच्या मुलीची बदनामी होईल, पण तुमच्या माध्यमातून मी त्यांनाही एक सांगू इच्छिते की आम्ही तुमच्या मुलीचं नाव बाहेर येऊ देणार नाही, तर त्याची तुम्ही काळजी करू नका. पण ह्या ह्याला ह्या प्रकरणाला वाचा फुटली आणि आमची मागणी असेल की पोलीस प्रशासनाने ह्या दोघांना तात्काळ अटक करावी, जितकी त्यांना फास्ट प्रक्रिया करता येईल तेवढी फास्ट प्रक्रिया करावी आणि त्या दोघांना अटक.